नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. आजींचा वाढदिवस असतो, त्यामुळे सगळेजण तयारी करत असतात. पार्थ काव्या आजीची साडी घडी घालत असतात, तर ते दोघेही घडी घालत घालत एकमेकांच्या जवळ येत असतात. पार्थ काव्याला म्हणतो, आज आजीच्या साडीमुळे का होईना आपण जवळ आलो. काव्या त्याच्याकडेच बघत बसते. सगळे मस्त तयार होऊन येतात मग आजीच्या वाढदिवसासाठी. तर सगळ्या वस्तू आजींच्या फोटोसमोर ठेवलेल्या असतात. तेवढ्यात नंदिनी म्हणते, अहो जीवा, आजींचा हार राहिला की. जीवा चांगलाच घाबरतो. तेवढ्यात मागून विक्रमराव येतात, म्हणतात, हार आणायला त्याच्याकडे हार असायला हवाय ना. सगळेजण हे ऐकून खूपच शॉक होतात. जीवा खाली मान घालूनच उभा असतो. नंदिनी म्हणते, बाबा असं काय बोलताय तुम्ही जीवांशी? विक्रम म्हणतात, कारण तो त्याच लायकीचा आहे. त्याच्या आजीने त्याला दिलेला सोन्याचा पिढीजात हार विकून आलाय तुझा नवरा. जीवा मान खाली घालूनच येतो. नंदिनी त्याच्याकडेच बघत असते, पण तो अजून खाली मान घालून घेतो. नंदिनीच्या डोळ्यात पाणी येतं. आता जीवा सांगू शकेल का खरं कारण? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.